नमस्कार, आपलं PPR न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण माढा मतदारसंघातील बाभुळगाव या गावी आलेलो आहे. आपण या गावातील मतदाराच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण पाहूया. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
तानाजी दत्तात्रय चव्हाण.
माढा मतदारसंघात आता खासदार निवडणूक लागली आहे, आपल्याला कोण असावं असं वाटतंय?
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
काय त्यांचा विकास?
विकास भरपूर झालेला आहे. कसं आहे, खासदार एक आणि गावं अनेक. प्रत्येक गावात भेट देणं खासदारांनी एवढं सोपं नाही. तिथं म्हणजे जिथं त्यांना त्यांचं काम असतं तिथं बी त्यांना 50% वेळ तिथं द्यावा लागतो केंद्रात, आणि बाकीच्या 50% वेळेत शक्यच नाही ना प्रत्येक गावात प्रत्येक माणसापाशी प्रत्येक घरोघरी जाणं शक्य नाही खासदार साहेबांचं. आतापर्यंत मला जसं कळतं असं आम्ही प्रत्येक खासदारांना मतं दिले, निवडून दिले खासदार शरदचंद्रजी पवारांना दिले, परत विजयसिंह मोहिते पाटलांना पण आम्ही निवडून दिलं, आता निंबाळकर साहेबांना पण दिलं. पण कुठलाही हीच खासदार म्हणून नाही, कुठलाच खासदार बाभुळगावला येऊन कुठलेही कामं केलेले नाही. ते आता काय चाललंय सगळ्या जनतेचं मत की बाबा खासदार येत नाही, जात नाही. खासदार येणार, येतात जातात 100% प्रत्येक ठिकाणी, म्हणजे त्यांना जिथं जिथं आवश्यक आहे तिथं जाणारच, येणारच, पण प्रत्येक गावात जाणं शक्यच नाही ना.
विकास कोणाचा बरा वाटतोय?
विकास निंबाळकर साहेबांचाच बरा आहे.
बरं बरं सरकार कोणाचं असावं?
सरकार भाजपचंच असावं.
बरं बरं त्यांचं तुमच्या गावात काय निधी?
आमच्या गावात भरपूर निधी आलेला आहे. आतापर्यंत जी गावाच्या साईडनं रस्ते झालेले आहेत ते रस्ते आतापर्यंत त्याच्या आधी कधी झालेलं नाही तेवढं आता ह्या 5 वर्षात झालेलं आहेत. पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट काय आहे की निंबाळकर साहेबांनी, मी स्वतः गोरगरिबांची अशी कामं घेऊन गेलो होतो, म्हणजे दवाखान्याची असतील तर त्यांनी मला 6 वेळा गेल्यावर 4 वेळाच निधी 3 लाख ते 4 लाख रुपयेपर्यंत ती निधी आमच्या त्या ह्याच्या खात्यावर जमा केला आहे. तर कधीही अडचण आलेली नाही, प्रत्येक वेळेस प्रतिसाद चांगला मिळाला आहे त्यांचा आम्हाला.
नमस्ते.
नमस्कार.
पंतप्रधान कोण हवं असं वाटतं, राहुल गांधी का मोदी सरकार?
तिसरी बार मोदी सरकार. मोदी सरकार हे आवश्यक आहे. 400 पारचा नारा पूर्ण करतील आणि तो व्हावा अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे आणि ते होईल. आता मी या गावचा सरपंच आहे. माझ्या गावामध्ये मोदी सरकारनं 1 कोटी रुपये जल जीवन अंतर्गत दिलेले आहेत. मोदींचं असं म्हणणं आहे की प्रत्येक घरात नळ पाहिजे, नळाद्वारे पाणी गेलं पाहिजे. माझ्या गावाला 1 कोटी रुपयाची जल जीवनची योजना मोदी सरकारनं दिली. माझ्या गावाला स्वच्छतेसाठी मोदी सरकारनं 10 लाख रुपयाचं अनुदान दिलं, शोषखड्डे आणि खतखड्डे बांधण्यासाठी. माझ्या गावच्या चौफेर या पंचक्रोशीत जोडल्या जाणाऱ्या गावाला एक चांगला रस्ता असावा म्हणून प्रत्येक गावासाठी रस्त्यासाठी खडीकरणाची कामं दिली, गावांतर्गत कॉन्क्रीट करण्याचं काम दिलं.
या गावामध्ये गटार, भुयारी गटार योजना चालू करण्यासाठी काम दिलं. गावामध्ये एक विहीर आहे, जुनी आहे आमची 50-60 वर्षापूर्वीची, ज्या विहिरीला चांगलं पाणी आहे, ती विहीर दुरुस्त करण्यासाठी जलजीवन अंतर्गत 11 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे, टेंडर झालेला आहे, ते काम जूनपर्यंत सुरू होईल. ही झाली गावांतर्गत कामं. हा आपला पंढरपूर तालुक्यातला हा ऊसाचा पट्टा आहे. या भारत देशामध्ये 75 वर्षानंतर पहिल्यांदा सहकार खातं स्थापन झालं आणि पहिले सहकार मंत्री म्हणून अमित शहा यांनी शपथ घेतली. ऊसाला 2010 पर्यंत 1400 रुपये दर होता. त्यानंतर शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांच्या उठावामुळे तो ऊसाचा दर 2000 रुपयेपर्यंत गेला. त्यानंतर आज आपण 3000 3200 रुपये दर घेणार आहे. पहिला हप्ता 2800 दिला, कुणी 3000 दिला, कुणी 2900 रुपये दिला. याला केवळ आणि केवळ भाजप सरकार कारण आहे, कारणीभूत आहे आणि सहकार मंत्रालय. याचं कारण असं, मोदी सरकारनं प्रत्येक व्यापाऱ्याला 3100 रुपयाच्या आतमध्ये साखर घ्यायची नाही असा कायदा केला, त्यामुळे साखरेचे दर निश्चित वाढले. दुसरी गोष्ट, कारखानदारांकडून यापूर्वी 200-200 कोटी रुपये प्रति कारखाना असा टॅक्स केंद्र शासन घेत होतं. सगळे कारखानदार दिल्लीत गेले आणि अमित शहांपुढे गाराणं मांडलं की प्रत्येक कारखान्याला 200-200 कोटीचा टॅक्स भरावा लागतोय, त्यामुळं आम्ही शेतकऱ्याला चांगला ऊस दर देऊ शकत नाही. अमित शहानी कारखानदारांना विचारलं, हा नफा हा कारखाना कोणाचा? सभासदांचा. मग हा नफा कोणाला दिला पाहिजे? तर कारखान्यामध्ये होणारा नफा हा शेतकऱ्याला दिला पाहिजे. मग तुम्ही केंद्राला टॅक्स का भरताय? तर पहिल्यापासूनच भरून घेतायत. तिथल्या एका कायदेतज्ञाला अमित शहानी बोलवलं आणि सांगितलं, हे असं काय? तर काय नाही, पहिल्यापासूनच आपण हा केंद्राचं उत्पन्न वाढवण्यासाठी हा टॅक्स घेतो शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांच्या ऊसाचा, त्यानंतर साखर निर्मिती झालेल्यावर. तर अमित शहानी त्याच दिवशी सांगितलं, चालू अधिवेशनात हे विधेयक मांडतो आणि कारखानदारांकडून घेतला जाणारा टॅक्स बंद करतो. आणि तसंच झालं. हजारो कोटीचा टॅक्स या देशातल्या शेतकऱ्यांकडून त्यांच्या ऊसावरती घेतला जाणारा टॅक्स भाजप सरकारने माफ केला. म्हणूनच आपण आज 3000 रुपये दर घेतोय. म्हणून शेतकऱ्यांचा तारणहार भाजप हाच आहे, पण लोकांना कळेना. आता शरद पवारांचं नाव घेतायत. शरद पवारांना किती जागा मिळाल्या? 10 जागा मिळाल्या. आणि आपल्या केंद्राच्या एकूण जागा किती आहेत? 542 आहेत. मग 10 जागा घेणारा माणूस 10 जागा निवडून येणार नाहीत, 4 खासदार येतील. हे 4 खासदार किती गाराणं मांडतील? यावेळेस वर तर मोदी सरकारच येणार, परंतु त्या विजयी रथात इथला खासदार बसवायचं काम या नागरिकांनी करावं. आम्ही तर करणारच आहे. जर तुमच्या त्या विजय रथात तुम्ही विरोधी खासदार निवडून दिला तर पुन्हा आपला हा माढा लोकसभा मतदारसंघ 5 काय 10 वर्षांना मागं जाईल. करोडो रुपयाची कामं झाली या मतदारसंघामध्ये. निरेतून पाणी भीमेत जाणार आहे, तो बोगदा आता भाजपच्या काळात पूर्ण होतोय. कृष्णेचं पाणी भीमेत आणायची ताकद फक्त भाजपात आहे.
शरद पवार साहेबांनी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेची चेष्टा केली, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. ही योजना कुठं होत असते काय? 24,000 कोटीची योजना आहे, एवढी कुठं होत असते काय? पण भाजपनं ते करून दाखवलंय. जागतिक बँकेकडे कर्ज मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवला आणि जागतिक बँकेनं त्या प्रस्तावाला संमती दिलेली आहे आणि ते सुद्धा काम लवकर होईल. एवढी मोठी कामं फक्त भाजप करू शकतं आणि भारतीय जनता पार्टीमुळं इथल्या शेतकऱ्याला चांगले दिवस येतील. आणखी तुम्हाला सांगतो, 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, काय केलं त्या 2.5 वर्षात? मी सांगतो, 2.5 वर्षात शिंदे सरकारनं काय काय योजना दिल्या. 50% ST मोफत केली, 70 वर्षाच्या पुढच्या नागरिकांना ST मोफत केली, शेतकऱ्यांना 2000 रुपयाचं अनुदान चालू केलं, शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचं जे त्या सरकारनं जाहीर केलं ते 50,000 द्यायचं काम शिंदे सरकारनं केलं. 13 लाख शेतकऱ्यांना 4,500 कोटी रुपये द्यायचं काम या भारतीय जनता पार्टी सरकारनं केलं. एवढी मोठी कामं केली. आणि विजेची जी सध्या परिस्थिती आहे, शेतकऱ्याला काय पाहिजे? पाणी, वीज पाहिजे. पाण्याचा प्रश्न भारतीय जनता पार्टी सोडवती. विजेच्या बाबतीत शेतकरी स्वावलंबी आणि होण्यासाठी सौर ऊर्जा शेतकऱ्यांना पुरवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करणार आहे आणि तसं विधेयक त्यांनी आणलेलं आहे. त्यासाठी निधी गोळा करून शेतकऱ्यांना विजेच्या बाबतीत स्वयंभू बनवण्याचं काम सुद्धा भारतीय जनता पार्टी करणार आहे. एवढी सगळी कामं. आणखी या भारत देशामध्ये 80 कोटी लोकांना, आपल्या भारताची लोकसंख्या 144 कोटी आहे, आज जगात एक नंबर आपण चीनला पाठीमागे टाकलंय. या देशातल्या 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य आजपर्यंत मोदी सरकार देत आलंय आणि इथून पुढे 5 वर्ष मोफत अन्नधान्य देण्याचं काम आणि आजच्या या जाहीरनाम्यात मोदी सरकारनं जाहीर केलेलं आहे. एवढं मोठं गरिबासाठी काम आहे, इतकं मोठं काम आहे. जर आपण, मी अजून सांगेन, भारतीय जनता पार्टी पक्ष ज्या दिवशी चुकेल त्या दिवशी जनता म्हणणार आहे तुम्ही चुकताय. पण आता सध्या एवढं चांगलं काम आहे, जगाच्या पातळीवरती आपल्या भारत देशाला कोणी ओळखत होतं का? पण आज परिस्थिती अशी आहे की जगातल्या प्रत्येक देशातल्या नागरिकाला जर विचारलं भारत आणि मोदी, कुणीही सांगू शकेल. GDP आपला वाढलेला आहे, भारताचा चेहरा जगाच्या पाठीवरती चांगला झालेला आहे. आज आपल्या भारत देशामध्ये परदेशातल्या अनेक कंपन्या येत आहेत. काय येत आहेत? इथलं काहीतरी वातावरण चांगलं आहे. आता काय एखादी गोष्ट आता कमी झाली की आपण लगेच म्हणतो टोमॅटो उतरला की मोदीने कमी केला. तसं नाही. अर्थशास्त्रामध्ये आपण मागणी आणि पुरवठा, मागणी घटली आणि पुरवठा जास्त झाला तर दर उतरतात. हा सिद्धांत आहे. लोकांना वाटतं असं नाही. परंतु माझी सगळ्यांना एक विनंती आहे की मोदी सरकारशिवाय आपल्याला पर्याय नाही. मोदी आता आणखी माझ्या गावामध्ये तुम्हाला जर आज यापूर्वी 5-10 वर्षापूर्वी जर आला असता तर तुम्हाला नाक धरून यावं लागलं असतं, पण आज माझ्या गावामध्ये 1000-1200 टॉयलेट देण्याचं काम मोदी सरकारने केलंय. प्रत्येक गोरगरिबाला 12,000 रुपयाचं अनुदान दिलं. आज माझ्या गावात कुठल्याही रस्त्याने तुम्ही जावा, तुम्हाला नाक धरून जाण्याची वेळ येणार नाही. हे कुणामुळे झालं? हे मोदी सरकारमुळे झालं. आज कारखानदारी डुबून गेली असती, कारखानदार बुडाले असते. कारखानदार कारखाने जिवंत ठेवण्यासाठी भाजप सरकारनं भयानक सहकार्य केलेलं आहे आणि त्या सहकार्याच्या जोरावर आपण आज 3000-3200 रुपये दर घेतोय. म्हणून माझं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीचा आणि त्यांच्या सहकारी मित्र पक्षांचा चेहरा अतिशय चांगला आहे, शासन चांगला आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा शिंदे सरकार अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतंय. आज
अजित पवार ह्या गटात ह्यासाठीच गेले असं वाटतं का तुम्हाला?
अजित पवार
अजित पवार यांच्या ह्यासाठी चांगलं, यांचं सरकार चांगलं आहे.
शेवटी कसं आहे, शेवटी सत्ता ही सगळ्यांना हवी असते आणि सत्तेत असल्याशिवाय काम होत नाहीत. हे अजित पवारांना चांगलं माहित आहे. अजित पवारांना त्यांचे राष्ट्रवादी प्रगतीपथावर न्यायचे आहे, जनतेची कामं करायची आहेत.
ह्याच्या अगोदर आरोप केले होते, मग त्यांनी कसं काय म्हणजे आरोप करणाऱ्या व्यक्तीला कसं काय घेतात?
हा, आता एक आहे, पूर्वी झालेलं आहे. भाजप पक्ष काय म्हणतोय, तुम्ही पूर्वी केलंय, आता येऊन करावं, त्यावेळेस तुम्ही हा प्रश्न विचारा. आता इथून भाजपमध्ये आल्यानंतर भ्रष्टाचाराला अजिबात थारा नाही, कुणाला करू दिला जाणार नाही, हे तेवढंच खरं आहे. आज तुम्ही हा नाही, योग्य कसं म्हणता येणार आहे?
केले ते योग्य असं
अयोग्य ज्या गोष्टी आहेत ते सिद्ध झाल्या पाहिजे, त्यांचा तपास चालू आहे, ज्या दिवशी ते सिद्ध होईल त्यावेळेस त्यांच्यावर कारवाई होईल.
हा बोला की संतोष.
दुसरी आणखी एक मला या ठिकाणी सांगायचं आहे,
आलं नाही? बरोबर पाठवतो.
पांडुरंग परिवार पंढरपूर तालुक्यामध्ये आहे. पांडुरंग परिवाराचं काम आपल्या सर्वांना माहिती आहे. प्रशांत मालक परिचारक सांगली, माढा आणि सोलापूर या 3 लोकसभा मतदारसंघाचे क्लस्टर आहेत.
तुमचा नंबर
अतिशय चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. जनता जनार्दनापर्यंत ते पोचतायत, लोकांना सांगतायत आणि लोकाभिमुख जी कामं केलेली आहेत ती कामं आपण सर्वांनी लोकांना सांगा, तुमच्यासाठी शासन हे हे करतंय आणि त्यांचं काम चांगलं आहे. त्यांच्या या तिन्ही लोकसभा मतदारसंघात त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी अतिशय चांगलं यश संपादन करेल एवढाच मला विश्वास वाटतो.
सांगा आपलं.
बाळासाहेब विश्वंभर लटके.
तुम्हाला खासदार कोण हवा असं वाटतं?
निंबाळकर.
का हो?
आहे का प्रत्येक नागरिकापर्यंत त्यांच्या मोदी सरकारचा कुठल्या ना कुठल्या असं एक घर नाही कुटुंब की त्या व्यक्तीला लाभ मिळालेला नाही, असं कुठलंच कुटुंब नाही. मग कुणाला टॉयलेटचा मिळाला असेल, कुणाला पेन्शनचा मिळाला असेल, कुणाला कुठल्या ना कुठल्या रूपानं, कुणाला आरोग्य विमा मिळाला असेल, म्हणजे हर घर त्यांचा लाभ गेलेला आहे. त्यामुळं मोदी सरकार आणि खासदार निंबाळकर असं वाटते. आणि त्याहीपेक्षा आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक, प्रशांत मालक म्हणजे आमच्या आज 3 जिल्ह्याचा संघटन त्यांच्याकडे आहे, सांगली, सातारा, सांगली, सोलापूर आणि माढा. त्यामुळं आम्हाला प्रशांत मालकांचा हात बळकट करण्यासाठी पर्यायानं प्रशांत मालकांचा हात बळकट म्हणजे मोदींचे हात बळकट, त्यासाठी आम्हाला निंबाळकर हवेत.
आम्हाला या भाजप सरकारनं आरक्षण दिलं नाही, पहिला मुद्दा. आणि ह्याने गपळं केलं सगळं, भाजपमध्ये गेली, भाजपमध्ये गेल्यावर सगळं माफ.
आम्हाला आरक्षण दिलं नाही, आम्ही तुतारीला मतदान करणार. एवढेच आमची इच्छा आहे.
भाजप सरकारचं तर लय सांगते ती यांनी स्कीम दिलेली.
सांगणारे सांगत असतील, आम्हाला भाजप सरकार नको आहे, आम्ही तुतारीला मतदान करणार.
त्यांची काय कामं सांगता का थोडी?
कोणाचे कामच नाही ती, काय काय काम आहे ती?
त्यांची
हा, कामच नाही ती काय. आम्हाला तुतारीला मतदान देणार आम्ही.
अहो, एवढं मोठ्या मोदी सरकारने पेन्शन चालू केली आहे.
पेन्शन चालू केली, इकडे मटेरियलचे पैसे, मटेरियल आम्हाला 2.5 लाखाचं मटेरियल गेले.
महिलांसाठी 50%.
काय महिलांसाठी 300 रुपयाला गॅस दिला ना, आता 1100 रुपयाला नेला. मग 1100 रुपयाला नेला ती. मग हे कुठनं आलं? मोदी सरकारचं ही आहे काय? हा, आम्हाला किती 6000 रुपये देतोय आणि 18,000 रुपये घेतोय तिकडे, 18-19 हजार रुपये. मग ह्याला काय करायचं आम्हाला?
मग आता काय करायचं ठरवलं तुम्ही?
आम्ही डायरेक्ट शरद पवार साहेबाला मतदान देणार.
म्हणजे तुतारीला मत देणार?
100%. हा, 100% आमचं मतदान तुतारीला राहणार.
नमस्कार, काय नाव आपलं?
सचिन चव्हाण.
बर बर. इलेक्शन लागले खासदारकीचं.
लागलंय.
कोण खासदार असा वाटतो तुम्हाला?
खासदार आता चालवलं तर का नाही मोहिते पाटीलच.
होय.
हा.
गाव
काय ह्यांची कामच नाही ते बरोबर. दुधाला रेट ना, आता दूध घेऊन आलोय.
5 रुपये अनुदान दिले.
कशा 5 रुपये? 2 महिन्याचं अनुदान. कागदार गेलं 3000 आणि हातात आलं 2000.
पेन्शन चालू केली शेतकऱ्यासाठी.
पेन्शन किती मिळते? 2000 मिळते ती, 6000 वर्षाला. इकडं GST जाते दुधातनं, ह्याच्यातनं, परत पेट्रोल गाडीचं, ह्याच्यातनं GST कमीत कमी वर्षाला 20,000 रुपये GST जाते.
गावात किती निधी दिलाय खासदार साहेबांनी?
कशा निधी दिलाय?
साहेबांनी काय लय खासदार साहेब.
काय दिलंय? काय नाही, काय नाही दिलं ना. काय स्वाधीन नाही उगं दिलंय म्हणा, काय ती बोटावर मोजण्याजोगं दिल्यावर त्याला काय दिलं म्हणते ती काय?
मग काय करायचं आता?
काय नाही, तुतारी.
तुतारी.
एकमेव पर्याय.
नमस्कार, काय नाव आपलं?
अमर पवार.
काय नाव आपलं?
अमर पवार, बाबुळगाव.
इलेक्शन लागले खासदार.
लागले निंबाळकर साहेब.
होय का हो निंबाळकर साहेब?
चांगला आहे भाजप सरकार, रस्ते चांगले झाले तर आता तुम्ही बघताय रस्ते टापोटाप झाले तर, त्यामुळे भाजप सरकार चांगला आहे, काम करायचं सरकार आहे. गरीबाला रेशन देते भरपूर.
बर.
तुमचा अजून तुमचा लाईटीचा मुद्दा बी आता मोदी साहेबांनी केलेला आहे, सौर ऊर्जेवर सगळे पंप करणार आहेत ना, त्यामुळे सगळं सर्व चांगलं आहे भाजप सरकार. आपलं खासदार साहेब बी निधी भरपूर दिला आमच्या गावासाठी बी. होय.
मग आता काय करायचं ठरवलं तुम्ही?
नाही नाही, निंबाळकर साहेबच.
निंबाळकर साहेब.
थोडक्यातच मला हे करायचं आहे, जे आरक्षण बद्दलचा मुद्दा बरोबर मांडलेला आहे त्यांना मी सहमत आहे. पण ज्या ही आरक्षणचा मुद्दा म्हणजे आजचा नाही. आरक्षणचा मुद्दा हा बऱ्याच अण्णासाहेब पाटील ST महामंडळाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, त्यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली होती का तर आरक्षण मिळावं मराठ्यांना म्हणून. तर त्यावेळेस देखील आरक्षण दिलेलं नाही. तेव्हापासून आरक्षणसाठी तेव्हापासून लढा चालू आहे, ते आत्तापर्यंत लढा चालू आहे. आणि ज्यावेळेस राज्य सरकारच्या हातात होतं आरक्षण द्यायचं त्यावेळेस शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांना ते देता येत होतं, तर त्यावेळेस त्यांनी आरक्षण आपल्याला मराठा समाजाला न देता इतर समाजांना भरपूर आरक्षण दिले. त्यातनं जर 10% ते 15% शिल्लक ठेवलं असतं तर आज कुठलीही अडचण आली नसती. तीच 10-15% मराठ्यांना आरक्षण देता आलं असतं. ते शरद पवारांना देता येत होतं, ते दिलं नाही आणि त्यांनी आता उगाच काहीतरी बोलण्यात अर्थ नाही. आरक्षण ही मिळलं पाहिजे, मान्य आहे. आणि आमचा बी म्हणजे भाजप सरकार पण देणार, 100% देणार आरक्षण.
काय नाव आपलं?
चंद्रकांत मान.
हा, राहू दे माझ्या हातात, बोला. इकडे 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 इथे उभा राहा.
माझं आमचं म्हणणं, मी जातीनं काय करे, पण शेतकऱ्याचं असं सर्व बघावं असं माझं म्हणणं.
बर हा बर.
आणि शेतकऱ्यासाठी चांगलं करणार जर असले तर बरं झालं.
कोण करेल वाटते तुम्हाला, मोदी करेल का शरद पवार?
आपलं गाव हा,
मोदी करेल चांगलं वाटतंय शरद पवार?
जे गाव बोलल.
हा, तुम्हाला कोण चांगलं करेल वाटतंय?
हे आपलं मोदी.
मोदी.
हा.
बर.
माझं नाव रामचंद्र नवनाथ चव्हाण.
आता इलेक्शन लागले खासदारकीचं.
खासदारकीचं इलेक्शन लागणार की आता.
हा, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला वाटतंय तुतारी.
का काय काम?
आम्हाला शरद पवार प्यारा आहे बघा.
होय.
आम्हाला ह्या 3 वर्षात शेतीसाठी लाईट रात्रपाळे 12 ते 8 सकाळी. 3 वर्षात याला कवा दिवसापाळे येत नाही का? हे खासदारनं तोंड सुद्धा लावलं नाही कवा.
होय.
हा.
अहो पेन्शन चालू आहे.
अहो पेन्शन पेन्शन हे आमचंच घेतोय ना, आम्हालाच घेतोय. पेन्शन कशाच देतोय, कशा घरून देतोय?
विकास गावचा झालाय,
कशाचा विकास झाला? काय गावातला रस्ता आहे का तुम्हाला? हा, गावचा रेषा गाव खाली दाखवा तुम्ही.
बर. हा.
काय केलं यांनी 10 वर्षात? असा कांदा तिथं नेला, माझ्याकडे पावती आहे का? पावती सुद्धा दाखवतो तुम्हाला. कांदा तिथं नेला, कांदा नेला की तिथं लगेच त्याच दिवशी दर पाडला. माझा 100 पिशवी होत्या, 1100 रुपयांनी गेला.
होय.
त्याला 40,000 रुपये खर्च केला आणि 40,000 आलं.
होय.
काय करायचं मग? आत्महत्या करू? हे सरकार तुम्ही म्हणताय, आम्हाला सरकार मान्य आहे, आमची तुतारीच वाजणार माढा तालुक्यात.
बर.
हा,
महाराष्ट्रात वाजणार.
बर.
10चे 10 खासदार या शरद पवारच येणार.
बर बर.
हा.
काय नाव तुमचं?
माझं भीमराव दादासाहेब चव्हाण.
बर बर. काय वाटतंय आता खासदार कोण व्हावं वाटतंय तुम्हाला?
काय कसं आहे माहित आहे का, कोण जरी केलं तरी काय घरी पाणी वाटणार नाही. हाय आपलं जुनं ते सोनं, शरद पवार चांगला. थोडक्यात थोडक्यात
या सरकारने पेन्शन चालू केली आहे,
अहो, काय त्या खिशात नाही ते.
पास.
चेअरमन बोला तुम्ही आता.
मी तर पेन्सिल घेत नाही.
होय.
मी घेतच नाही भाजप सरकारची पेन्शन. कधी रेकॉर्ड चेक करा.
अहो गोरगरिबांचे धान्य मोफत आहे.
अहो आता माझा दुधाचा व्यवसाय आहे. एक मिनिट आहे का, माझं दूध आहे 3000 लिटर दूध. काय माझं दिवसाला 3000 लिटर दूध आहे. मी ह्या शेतकऱ्याचे अनुदान तुम्ही दिले, तुम्हाला माहिती आहे, शासनानं अनुदान दिलं, अनुदान दिलं चालू आहे. काय मी 8 दिवस ह्या शेतकऱ्यांसाठी झटत होतो. माझे 100 सभासद आहेत. मला फक्त त्या एक 20 ते 30 सभासदांना हे अनुदानचा लाभ भेटलाय. म्हणजे माझं 3000 लिटर दुधातनं मला फक्त 1000 लिटराचं दुधाला अनुदान भेटलं. म्हणजे झालं महिन्याचं दूध किती, ही 2000 लिटर 60,000 लिटर दूध एक्स्ट्रा राहिलं माझं. 60,000 गुणवले 5 रुपये अनुदान करा, 3 लाख रुपये कोणी आणलं? तुम्ही द्या ना डायरेक्ट प्लॅन्टवाल्याला 5 रुपये, तुम्ही दूध बुकटीला 50 रुपये अनुदान द्या. मनानं प्लॅन्टवाले आम्ही 5 रुपये दुधाला रेट देते ते ना. तुम्ही शेतकऱ्याचं कागद आणा, एकदा ही आणा ते आणा, शेतकऱ्यांना आज सह्या करायचं येत नाही त्या काय काय शेतकऱ्यांना. त्याचं खातं नंबर आणा, अकाउंट नंबर आणा, हे अनुदान देण्याची पद्धत नाही हो. तुम्ही डायरेक्ट दुधाला अनुदान द्या. तुम्ही दुधाची निर्याती उठवा, पावडरीची, बुकटीची, बटरची. हाय असा दुधाला 35 रुपये रेट नाही, दुधाला रेट मिळाला तर काय बोला, गेट मोकळं करा ना दुधाचं.
मग आता काय करायचं विचार आहे तुमचा?
काय नाही, मी असं मला जसं मतदान आलंय ना, मी असा वन शरद पवाराचा माणूस आहे.
होय.
कारण तुतारीशिवाय आपला पर्याय नाही आणि आपण तुतारीच हातात घेतो.
बर.
देवेंद्र फडणवीस पैसे दे खाते हो.
होय.
पेन्सिलचा आम्ही लाभच घेत नाही.
काय नाव आपलं?
चंद्रकांत चव्हाण.
हा, आपल्याला काय वाटतंय, कोण खासदार असं वाटतंय?
अहो 10च्या 10 शरद पवारचं आणि मुंबईचा 6च्या 6 उद्धव ठाकरे साहेबाचा आहे. हा.
आपण मोदीच्या काय स्कीम माहिती आहे?
मोदीच्या केमा गांडीत घातल्या आमच्या. त्यांनी काय केलंय, फुकाट ही गॅस आणि 1200 रुपयाला कशा गांड मारताय? हा.
बर.
हा, काय करणार तुम्ही? आणि त्यांना आम्ही आमचं जर आलं
अनुदान आहे शेतकरी दुधाला.
शेट आलं नाही, मला जाण नाही, मला जाण नाही, मीच आहे साहेब. मला जाण
सांगितलं की आता ही जाण.
तोंडाला लावते देऊ नुसतं.
हा.
तोंडाला लावते देऊ का?
मग आता काय करायचं ठरवलं तुम्ही?
आता आम्ही ठरवले शरद पवार, बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे. हा. आणि आमच्या 42 जागा नाही आले तर बोला महाराष्ट्रात.
बोल.
झाले.